मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ह्या जानकीने ह्या ऐश्वर्याला रंगेहात पकडलेले असते, ह्या ऐश्वर्याची जी काही व्हिडिओ क्लिप असते ती जानकीला मिळालेली असते. त्यामुळे आता ऐश्वर्याची बोलती तिथं ह्या जानकीने बंद केलेली असते. तू किती जरी कट कारस्थान करीत असली तरी एक ना एक दिवस तुझा प्लॅन माझ्यासमोर येणारच होता आणि आज खरोखर नियतीने हे सर्व माझ्यासमोर जे सत्य आणून दाखवलेलं आहे, आता तुझी गई होणार नाही आहे. कारण आत्तापर्यंत मी खूप शांत बसले, परंतु इथून पुढे मी शांत बसणार नाही आहे, असं पण जानकी आता ह्या ऐश्वर्याला घराबाहेर बोलावून जे काही धमकावत असते त्यामुळे आता ऐश्वर्या गप्प उभी राहिलेली असते. आता ही जानकी जेव्हा ऐश्वर्याला बोलत असते तेव्हा मात्र ऐश्वर्याने जेव्हा जानकीवर हात उचलण्याचा प्रयत्न केलेला असतो तेव्हा मात्र ऐश्वर्याने जो काही हात वर केलेला असतो तो जानकीने एका झटक्यामध्ये पकडलेला असतो आणि ऐश्वर्याचा हात जो आहे तो जानकीने चांगलाच पिरगळलेला असतो आणि तिच्या सणासण कानाखाली सुद्धा या जानकीने दिलेले असतात आणि आता ऐश्वर्याची चांगलीच झांज या आपल्या हुशार जानकीने उतरवलेली असते. त्यामुळे आता किती जरी ऐश्वर्या कट कारस्थानी असली तरी शेवटी सर्व काही ऐश्वर्याची हार झालेली असते. कारण जे काही दागिने ह्या ऐश्वर्याने लपून ठेवलेले असतात, जी काही कुंडी गायब केलेली असते, परंतु सर्व काही आता ह्या जानकीच्या हाती लागलेलं असतं. एक महादेवाचा खूप मोठा चमत्कार होत या महादेवाने सर्व काही जे काही दागिने आहे ते रणदिव्यांच्या घरातील दागिन्यांची जी काही चोरी झालेली होती ते सर्व आपल्या जानकीच्या हाती सर्व काही लागलेलं असतं. त्यामुळे जानकी खूपच खुश असते. फक्त आता या रणदिव्यांच्या आशीर्वाद बंगल्यांचा जो काही निलाव होणार असतो तो निलावच आता या आपल्या जानकी ही थांबवणार असते. कारण जेव्हा आता ह्या घराचा निलाव होत असतो, घरामध्ये खूप काही जो काही सावकार असतो, सावकार आपली माणसं घेऊन जेव्हा ह्या रणदिव्यांच्या घरामध्ये घुसलेला असतो आणि तेव्हा ह्या आशीर्वाद बंगल्यामध्ये सर्व काही सामान जे असतं ते अंगणामध्ये फेकलेले असतं आणि तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे जी सुमित्रा असते, सुमित्राला सुद्धा हाताला धरून बाहेर काढलेलं असतं. अवंतिका, सौमित्र यांना सुद्धा घराच्या बाहेर हाकलून दिलेलं असतं आणि हे सर्व आता गुलाब बघत असतो. गुलाब खूप रडत असतो. गुलाब इकडे या ऋषिकेशकडे धावत पळत येतो आणि सर्व जो काही प्रकार आहे तो ह्या ऋषीला सांगत असतो. परंतु ऋषीला त्याचा काही फरक पडत नसतो. कारण जेव्हा ह्या सुमित्राने ज्या ऋषिकेशला घराबाहेर हाकललेलं असतं तेव्हा मात्र तो राग आता ऋषिकेशच्या डोक्यामध्ये चांगलाच बसलेला असतो. त्यामुळे ऋषीला त्याचं काही वाटत नसतं. आपल्याला सुद्धा ह्या घरातून एक ना एक दिवस त्यांनी घराबाहेर हाकललं होतं, त्यामुळे यांना जरी घरातून कुणी जरी बाहेर काढलं तरी मला काही त्याचा फरक पडणार नाही असं ऋषिकेश आपल्या मनाशी बोलत असतो. परंतु आता हा आपला गुलाब जो असतो ऋषिकेश समोर खूप रिक्वेस्ट करू लागतो, रडत असतो, काही करा परंतु साहेब तुम्ही चला असं पण इकडे ऋषिकेश समोर हा रडतच गुलाब खूप रिक्वेस्ट करत असतो आणि त्यामुळे आता ऋषिकेश तिकडे जाण्यासाठी तयार झालेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या सारंगने जेव्हा या ऐश्वर्याला कड्याचं सत्य सांगितलेलं असतं की जे काही कडं आहे नाना त्या कड्याविषयी खूप काही या आईला खुणावून सांगत असतात आणि मी ज्यावेळेस आपल्या घराचा निलाव होणार आहे हे सत्य नानांना सांगायला गेलो होतो त्यावेळेस त्याचा फरक नानांना काही पडला नव्हता, उलट नाना खूप हसत होते. काहीतरी तथ्य नेमकीच या पाठीमागे आहे असं पण सारंग जेव्हा ऐश्वर्याला बोलतो तर ऐश्वर्यासुद्धा विचार करू लागते की हो, कारण हे कडं आणि जे काही कुलूप आहे याचंसुद्धा मला खूप दिवसांचा सुगावा लागत नाही आहे, परंतु जे कडं आहे ना ते या डॅडांच्या हातामध्ये आहे आणि जानकी ह्या अगोदर मला ते कडं खूप वेळा मागत होती, परंतु मी ते कडं दिलं नाही. आपण आत्ताच्या आत्ता डॅडांना कॉल करूयात आणि त्यांना ते कडं घेऊन इकडे बोलवूयात असं पण इकडे ही ऐश्वर्या बोलत असते. परंतु हुशार जानकी आता त्या अगोदरच या सयाजीरावांकडे पोचलेली असते, सयाजीरावांच्या घरी गेलेली असते. जी काही ह्या ऐश्वर्याची व्हिडिओ क्लिप असते ती व्हिडिओ क्लिप आपल्या मोबाईलमध्ये असते आणि जानकी आता या सयाजीरावांच्या घरी जाऊन त्यांना बोलते की तुमच्या मुलीचा खूप मोठा एक प्रूफ माझ्या हाती आलेला आहे, कारण तिने आत्तापर्यंत आमच्या घरामध्ये जे काही प्रेम होतं, सर्व काही नाती होती ती पूर्णपणे तोडलेली आहेत. जे काही प्रेम होतं ते सुद्धा तिने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामुळे कुणामध्येच काही ताळमेळ राहिलेला नाही आहे. आमचं घर पूर्णपणे विस्कटून गेलेलं आहे असं खूप काही जानकी आता या सयाजीरावांना सर्व सत्य सांगत असते. आणि तेव्हा सयाजीराव आता या जानकीचं सर्व सत्य ऐकतात आणि बोलतात की काय काम आहे ते बोल. तर जानकी बोलते की माझ्याकडे तुमच्या मुलीची चोरी केलेली व्हिडिओ क्लिप आहे, तिने आमच्या रणदिवे घरामध्ये चोरी केलेली आहे आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर जानकी ती सर्व काही व्हिडिओ क्लिप आता ह्या सयाजीरावांना जेव्हा दाखवते तेव्हा सयाजीरावांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि सयाजीराव बोलतात की हे बघ पोरी, आता तिने जे काही केलं आहे हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, त्यामुळे मी तुला हे सांगतो की आता तू एक काम कर, तू ही जी काही व्हिडिओ क्लिप आहे ही डिलीट मारून टाक, त्यासाठी मी तुला वाटेल ते द्यायला तयार आहे, बंगला, गाडी, सर्व जे काही माग तुझ्या मनात आहे ते मी तुला देतो असे पण इकडे सयाजीराव जेव्हा जानकीला बोलतात तर जानकी बोलते की मला बंगला नको, गाडी नको, काही नको, मला फक्त तुमच्या हातामध्ये जे काही कडं आहे ते कडं मला हवं आहे असं पण जानकी या आपल्या सयाजीरावांना बोलते आणि सयाजीराव आता त्या कड्याकडेच बघत राहतात. परंतु आता एक क्षुल्लक गोष्ट म्हणजे कडं मागितल्यामुळे आता इकडे हे सयाजीराव ते कडं देण्यासाठी तयार झालेले असतात. दुसरीकडे ऐश्वर्या त्यांना खूप फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तो फोन लागतच नसतो. इकडे तर सयाजीराव आणि जानकी दोघे बोलत असतात हे ऐश्वर्याला काही माहीतच नसतं. जेव्हा आता जानकी ह्या सयाजीरावांना ते कडं मागत असते त्यावेळेस आता सयाजीरावांनी ते हातातून कडं बाहेर काढलेलं असतं. ती कडं बाहेर काढून आता सयाजीराव आपल्या हातात घेतात. तर आता जानकी बोलते की हे बघा, तुम्हाला वाटतं ना की तुमच्या मुलीचा जो काही व्हिडिओ आहे हो आत्ताची आत्ता मी तुमच्या डोळ्यासमोर डिलीट करते, परंतु मला एक म्हणायचं, तुम्ही ते कडं अगोदर माझ्या हातात द्या. आता जानकीने ते व्हिडिओ जे असतात ते डिलीट केलेले असतात आणि मग सयाजीरावांनी ते कडं जानकीच्या हातात दिलेलं असतं, त्यामुळे आता जानकीचा मार्ग मोकळा झालेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा जानकी ते कडं घेऊन इकडे घराच्या बाहेर पडलेली असते त्यावेळेस ऐश्वर्याचा कॉल आपल्या डॅडांना गेलेला असतो. तर ऐश्वर्या बोलते की डॅडा, तुमच्या हातात जे कडं आहे ना ते मला हवं आहे. आता कडं कडं असं या ऐश्वर्याच्या तोंडातून नाव ऐकताच इकडे सयाजीरावांच्या पायाखालची जमीन सरकते. सयाजीराव बोलतात की काय, अगं कुठलं कडं, ते मी आता जानकीला दिलेलं आहे. तर ऐश्वर्या बोलते की काय बोलतात डॅडा तुम्ही हे? तर इकडे सयाजीराव बोलतात की हो अगं ती आत्ता इथे आली होती, तिने तुझी जी काही चोरी केल्याची सर्व मोबाईलमध्ये जे व्हिडिओ आहे ते मला तिने दाखवले आहे, ते डिलीट करायला तयार नव्हती ती, खूप मोठा पुरावा तिचा मोबाईलमध्ये तुझ्याविषयी होता, मग काय करणार मी, तिने मला त्या बदल्यात कडं मागितलं, मी तिला ते देऊन टाकलं, काय चूक झाली माझी, असं आता हे सयाजीराव या ऐश्वर्याला सांगतात. ऐश्वर्या तर आपल्या डोक्याला हात लावते. सारंगचा सुद्धा चेहरा अगदी रडण्यासारखा झालेला असतो. ऐश्वर्या बोलते की डॅडा तुम्ही काय करून ठेवलं हे, आता आपल्या हातात काही राहिलेलं नाही आहे, सर्व काही आपलं गमावलेलं आहे, आता आशीर्वाद बंगल्याचा सुद्धा निलाव होणार आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या ह्या सयाजीरावांना सर्व काही सांगत असते. दुसरीकडे मित्रांनो आता कडं हातात आल्यामुळे जानकी खूप खुश झालेली असते. आता ते कडं घेऊन जानकी नानांकडे जाणार असते, परंतु इकडे तर सावकाराने सर्वांना घराबाहेर हाकललेलं असतं. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेशला जेव्हा हे सर्व सत्य माहीत होतं तेव्हा ऋषिकेश पोलिसांना घेऊन तिथे जातो. पोलीस बोलतात की हे बघा आता रीतसर या आशीर्वाद बंगल्यावर जे काही 5 कोटी रुपयांचं कर्ज जे घेतलेलं आहे त्यामुळे ह्या आशीर्वाद बंगल्याचा निलाव होणार आहे. हा निलाव अगदी शांततेमध्ये पार पडावा एवढीच माझी तुम्हाला सर्वांना सांगण्याची मी विनंती करतो, असं पण पोलीस इन्स्पेक्टर सर्वांसमोर बोलतात. आणि आता खूप काही लोक हा बंगला घेण्यासाठी खरेदी करण्यासाठी तिथे आलेले असतात. कोण 4 लाख तर कोण 5 लाख, कोण 10 लाख तर कोण 15 लाख असं एक एक जण उठून बोलत असतो. परंतु आता तेवढ्यामध्ये ऋषिकेश तिथे असतो, सर्वजण तिथेच असतात, परंतु सुमित्राच्या व नानांच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, कारण सुमित्राचं पूर्ण आयुष्य त्या बंगल्यामध्ये गेलेलं असतं. सर्व मुलं लहानची मोठी तिथेच झालेली असतात. या बंगल्यामध्ये खूप काही आठवणी असतात आणि आज चक्क आपल्या हातातून ते घर जातं याचं सुमित्राच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. परंतु इकडे सारंगने व ऐश्वर्याने त्या बंगल्यावर खूप काही कर्ज करून ठेवल्यामुळे आज ह्या घराचा निलाव होत असतो. हे काही नानांना आणि सुमित्राला बघवत नसतं. दुसरीकडे आता ऋषिकेश पण तिथेच असतो. तेवढ्यामध्ये आता खूप काही लोक इथे कोण 15 लाख कोण 20 लाख असं म्हणत असताना जानकी तिथे येते आणि जानकी खूप मोठ्याने थांबा असं म्हणते. आता जानकीचा आवाज ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, परंतु इकडे ऋषिकेश गुलाब जे असतात यांना खूप आनंद होतो, कारण त्यांना माहीत असतं की काही झालं तरी जानकी हे घर जाऊन देणार नाही आहे. त्याचवेळेस आता जानकी लगेच 25 लाख असं बोलते आणि तो जो काही आशीर्वाद बंगल्याचा निलाव होणार असतो तो तिथे स्थगित होतो. आणि या जानकीचा शब्द जो आहे तो आता पोलीस इन्स्पेक्टर ह्या सावकारांना घेण्यासाठी सांगतात. तर आता सावकारांना ही जानकी 25 लाख रुपये देते आणि ते घर जे काही गहाण ठेवलेलं असतं ते आता आपल्या ताब्यात घेते. त्यानंतर मित्रांनो आता जानकीने ते घर ताब्यात घेतल्यामुळे आता ऋषिकेश आणि जानकीचा त्या घरामध्ये छान प्रकारे गृहप्रवेश होणार असतो. जसं ह्या सुमित्राने त्यांना दोघांना घराबाहेर हाकललेलं असतं त्यामुळे आता सर्वजण या जानकीचं हे केलेली कामगिरी बघून जानकीचं खूप कौतुक करत असतात. हे सर्व आता समोर दिसता सुमित्रा लगेच जानकीच्या जाऊन पायाशी खाली नाक घासते आणि बोलते की जानकी चुकले मी, तुला घरातून बाहेर काढायला नको होतं मी, असं पण इकडे ही सुमित्रा आता ह्या जानकीला बोलत असते. आणि जानकी आता आपल्या आईला बोलते की आई असं काय करता, अहो तुम्ही मोठे आहेत. तर इकडे सुमित्रा खूप रडत असते. सुमित्रा जानकीला घट्ट मिठी मारते आणि बोलते की खरोखर जानकी मी चुकले, मला माफ कर, मी तुम्हाला घराबाहेर काढलं परंतु आज तुझ्यामुळेच हे घर वाचलं, असं पण इकडे ही सुमित्रा आता ह्या आपल्या जानकीला बोलत असते. सर्वजण इकडे या जानकीचं कौतुक करत असतात. आणि आता या ऐश्वर्याला तर तिच्या पापाची शिक्षाही मिळालेलीच असते, कारण आता ह्या घरामधून सारंग आणि ऐश्वर्याची हकलपट्टी होणार असते आणि यांच्यावर आता रस्त्यावर यायची वेळ येणार असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता जानकी व ऋषिकेशचा अगदी धूमधडाक्यामध्ये गृहप्रवेशसुद्धा ह्या रणदिव्यांच्या घरी होणार असतो. नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.